आणि त्याच्यामध्ये एक मास्तर आहे ज्याला फार आदर्शवत काही स्वप्न पडत आहेत आणि तो सांगतोय की हा तमाशा मी गावाच्या बाहेर काढणार आहे. आणि जेव्हा जेव्हा चित्रपट जसजसा एंडिंगला येतो तेव्हा क्लायमॅक्सला असं दिसतं की तो जो आदर्शवत स्वप्न पडणारा जो मास्तर आहे तो त्याच तमाशामध्ये असा तुंतुन घेऊन उभा राहतो. मी जास्त काही बोलायला नको. मी यांना म्हटलं की हे फार सुपारी बहादर दादा, तिसरा व्हिडिओ तयार ठेवायचा, आवाज आहे माझ्याकडे, काय टेन्शन घेऊ नका. हा, कारण आपल्याकडे खोक्याचे पैसे नाही येत ना त्यांच्यासारखे की जे भाजपचे अशी पैसे देऊन गर्दी बनवतील. ही सगळी ही सगळी विश्वासाची माणसं आहेत, ताकदीनं निष्ठेनं लढणारी माणसं आहेत, ही पैसे देऊन आणलेली माणसं नाही आहेत. आणि त्यामुळे जे भाजपच्या जीवावर मोठ्या स्क्रीन लावू शकतील आणि भाजपच्या जीवावर करतील, आम्ही दुसऱ्याच्या जीवावर दुसऱ्याची पोरं कडेवर घेत नाही. हे पण वाक्य त्यांचंच आहे, दाखवणार आहे मी. आम्ही आमचीच पोरं सांभाळतो. पण हे कसे सुपारी बहादर आहेत हे एकदा सांगितलं पाहिजे. लावा लावा जरा देवेंद्रजींचा व्हिडिओ लावा जरा. हे हे कसे सुपारी बहादर आहेत, काय म्हणतात बरं आमचे देवाभाऊ यांच्याबद्दल.
पहिले तर तुम्हाला एक सांगतो, राज ठाकरेंची अवस्था कशी आहे. एखादा व्यक्ती क्रिकेटमधनं रिटायर झाल्यावर तो काय करतो? तो कॉमेंट्री करतो. अर्थात तो मानधन घेऊन करतो, हे करतायत की नाही मला माहित नाही, पण तशी राज ठाकरेंची अवस्था आता अवस्था आहे. ते आत्ता केवळ कॉमेंट्री करतायत, ते खेळत नाही आहेत. Is a non playing person, ते रिटायर्ड आहेत. पण ठीक आहे, आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल, म्हणून ते वाजवत आहेत. तर
Raj Thackeray सुपारी घेतल्यावर वाजवतात, त्याच्या पुढे बरंच काही ते बोलले की Raj Thackeray म्हणजे कोण, मनसे म्हणजे कोण, मतदार नसलेली सेना, त्याची आता उनसे झालेली आहे, म्हणजे उमेदवार नसलेली सेना. आणि उमेदवार नसलेली सेना आता कुणाच्या म्हणजे लगीन लोकाचं काय पद्धतीनं राजकारण चालू आहे की या सगळ्यांच्या मध्ये लोकाच्या लग्नात बुंदी वाटायची वेळ ही राज ठाकरेवर आलेली आहे. सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री चंद्रकांत हंडोरे साहेबांचं या मंचावर स्वागत आहे. हंडोरे साहेबांची उपस्थिती. आता दादा हो, ज्यांनी ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंची एवढी आबरू काढली तरीही Raj Thackeray फार बोलायला लागले, तर जरा राज ठाकरेंच्या बद्दल सांगितलं गेलं पाहिजे. होय होय. <laughs> ते काय म्हणाले? ते काल असं म्हणाले की बघा काय वाईट वेळ आली म्हणाले, अरे बघा कोण बोलतंय, Raj Thackeray. तुम्ही वंदनीय बाळासाहेबांना खरंच मानता का? खरंच वंदनीय बाळासाहेबांबद्दल तुमच्या मनात आदर आहे का? खरंच बाळासाहेबांच्या विचारांबद्दल तुमच्या मनात निष्ठा आहे का? की तुमच्या निष्ठा म्हणजे घ्या दोनशे बोला मनसे अशा आहेत?
मला एकदा कळलं पाहिजे की तुमच्या निष्ठा काय आहेत. कारण तुमच्याकडे जर निष्ठा असते ना, तर बाळासाहेबांबद्दल जर तुमच्या मनात निष्ठा असत्या तर तुम्ही कणकवलीला जाऊन नारायण राणेंचा प्रचार केला नसता. ज्या नारायण राणेंचे तुम्ही फार गोडवे गाताय त्या नारायण राणेंचं पोरग वंदनीय बाळासाहेबांबद्दल काय बोललं? Raj Thakreay, सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार आहे. हा
आनंद दिघेंचं खरं काय झालं, कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटलमध्ये कसं दाखवण्यात आलं आणि तेव्हा दोन शिवसैनिकांना सहन झालं नाही. शिवसैनिकांना ठार मारायसाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा, ती केस दाबली गेली. फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काही शिवसैनिकांना, म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलं बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. मी आजपर्यंत मर्यादा ठेवल्या, पण साहेबांविरोधात जर कोण अशा खालच्या दर्जाचा माणूस खालच्या पातळीची टीका करत असेल, मी सहन करणार नाही. माझ्यासाठी माझा साहेब महत्वाचा, राणे साहेब महत्वाचे, बाळासाहेब माझ्यासाठी महत्वाचे नाही. जेवढं मर्यादा आम्ही ठेवली होती ती विनायक राऊतांनी त्या व्यासपीठावर तोडली.
हा हे सांगतात
ठार मारायचा होता बाळासाहेबांना. अनेक वेळाला सोनू निगमला ठार मारायचे प्रयत्न झाले. तुम्ही त्यांना विचारा कधी ते सांगतील सुद्धा, घाबरले असतील पण आज बाळासाहेब नाही तर कदाचित सांगतील सुद्धा कसे कसे कुठे कुठे सोनू निगमला ठार मारायला शिवसेने गेले होते बाळासाहेबांच्या सांगण्यावरून.
ह्या नारायण राणेंचा पोरगा ज्यांच्यासाठी Raj Thakreay मत मागायला गेले आणि राज ठाकरेंना काल उमाळे फुटत होते वंदनीय बाळासाहेबांबद्दल. वंदनीय बाळासाहेबांबद्दल फार प्रेम आणि आपुलकीचा पाझर फुटत होता काल राज ठाकरेंना. राजजी नाही, राजजी वगैरे म्हणू नये तुम्हाला. Mister Raj, do you have any any idea about this video? Mister Raj, क्या आपको कुछ अंदाजा है इस वीडियो के बारे में, जिस वीडियो में नारायण राणे के सुपुत्र बाला साहब पर लांछन लगा रहे हैं, उन्हीं बाला साहब पर जिन बाला साहब के नाम पर कल आप बहुत आंसू बहुत आंसू बहा करते थे, बहुत आंसू बहा लिया आपने कल. क्या आपको तनिक भी इस बात का, तनिक भी, जरा भी, रत्ती भर भी अफसोस नहीं है कि उसी नीलेश राणे के बाप को चुन कर लाने के लिए आप कणकवली में गए? तो आप कौन है? कोण आहात तुम्ही मिस्टर राज?
ए, कोण आहेत मिस्टर राज? घ्या दोनशे बोला मनसे, घ्या दोनशे बोला मनसे. आहात कोण तुम्ही? तुम्ही सांगताय, तुम्ही सांगताय बाळासाहेबांच्या बद्दल. काय बाळासाहेब कळले तुम्हाला? मिस्टर राज, आजपर्यंत तुम्ही भूमिका बदलत आलात. आभार माना स्क्रीनवाल्याचे की पाऊस पडलाय, मोठी स्क्रीन लागलेली नाही, आवाज नीटसा येत नाही, पण मी तुमचा पिट्टा पाडल्याशिवाय सोडणार नाही, मी सोडणार नाही. कारण काल तुम्ही तुम्ही कुणाच्या बी नादाला लागायचं, कुणाच्या पण. नागवंशी आहे मी, नादाला नाही लागायचं माझ्या, अजिबात नादाला लागायचं नाही. मी खूप आधी सांगितलेलं आहे, बाई समजून अजिबात हलक्यात घ्यायचं नाही. तुम्ही तुम्ही आम्हाला सांगायचं भूमिकांच्या बद्दल. अरे ज्या माणसाला आपला आपला भाऊ मृत्यूशय्येवर असताना त्याच्या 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 आजाराची जो माणूस नक्कल करतो, जो माणूस मिनटा मिनटाला भूमिका बदलतो, आणि काय म्हणाले ते, आमचे सहा नगरसेवक उद्धव ठाकरेंनी फोडले. बरं, तुमचे सहा नगरसेवक आमच्याकडे आल्यावर तुम्हाला फोडले बिडले आठवतंय का? राम कदम, मनोज सांगळे, प्रवीण दरेकर कुठे गेले? भाजपमध्ये गेले ना. मग भाजपमध्ये ज्या वेळेला ते गेले तेव्हा Raj Thakreay तुमच्या तोंडात दात नव्हते का तेव्हा बोलायला? का प्रश्न विचारले नाही तुम्ही भाजपला की माझे एवढे आमदार तुम्ही का फोडले म्हणून? तिकडे पुण्यामध्ये रुपाली ठोंबरे, वसंत मोरे कुणी फोडले? कुणी फोडले? कुणाच्या नावावर गेले? Raj Thakreay तुम्हाला मुंबई घाबरत असेल, मी नाही घाबरत, अजिबात घाबरत नाही. मी लाख वेळा सांगितलंय की मी झुकणाऱ्यांपैकी नाही, मी वाकणाऱ्यांपैकी नाही, मी विकणाऱ्यांपैकी नाही. मी इथे आली आहे ती आमदार खासदार व्हायला आली नाही. मी इथे आली आहे कोविडच्या काळामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांनी आमचा कुटुंब प्रमुख म्हणून, आमचा बाप भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये आमची प्रचंड काळजी घेतली. आज आमचा बाप भाऊ, आमचा कुटुंब प्रमुख जर अडचणीत आला असेल तर त्याची धर्माची बहीण म्हणून मी ताकदीनं लढण्यासाठी आली आणि ताकदीनं उभी राहिली. तर तुम्ही मला वंदनीय बाळासाहेबांच्या बद्दल सांगताय, अरे खैर, मी तर कॉलेजला होते, मी तर कुठल्याच राजकारणात नव्हते. आणि तुमच्या माहितीसाठी मी तर एकाही राजकीय पक्षाच्या माणसाला चळवळीत असताना सोडलेलं नाहीये. एकाही माणसाला मी प्रत्येक माणसांच्या निर्णयांच्या समीक्षा करत आलेली आहे. परंतु त्या समीक्षा प्रचंड वैचारिक होत्या, तुमच्यासारख्या घ्या दोनशे बोला मनसेवाल्या नव्हत्या त्या. मी काहीतरी ठरवून काहीतरी मनाशी आले होते. मिस्टर राज, काय भूमिका होती तुमची? ए दादा, लाव रे बाबा तो व्हिडिओ.
यांची जरा नारायण राणेबद्दलची आधीची भूमिका काय होती बघू देत.
येत्या सात तारखेला आपण नारायणरावांना प्रचंड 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 मताने आपण त्यांना विजयी करावं अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय, दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय तो तसलं सुख नकोय मला. माझ्यात आहे ताकद तेवढी.
खरंच ताकद आहे यांच्यात, खरंच ताकद आहे. मला माझी पोरं खेळवायची आहे, दुसऱ्याची पोरं कडेवर खेळवत नाही मी. अहो तुमची पोरं कोण कोण खेळवते ती बघा की.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.